लोकशाही बळकटीकरणामध्ये मतदारांचा सक्रिय सहभाग असणे अत्यंत आवश्यक असून प्रत्येक मतदाराने मतदान करावे यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदार जनजागृतीवर भर देण्यात येत आहे जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी येत्या सात मे रोजी मतदान होत आहे सर्व मतदारांनी लोकशाही बळकटी करण्यासाठी आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी केले मतदार जनजागृतीसाठी स्वीप उपक्रमाअंतर्गत आज सकाळी सात वाजता विश्रामबाग सांगली येथे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीस प्रारंभ केला या सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी पोलीस अधीक्षक संदीप घुगे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे वैद्यकीय अधिकारी वैभव पाटील मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर श्री बोडस अरुण लोंढे यांच्यासह शासकीय अधिकारी कर्मचारी सायकलपटू क्रीडाप्रेमी नागरिक विविध शाळा विद्यालयांचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ही रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी रॅलीमध्ये सहभाग घेणाऱ्यांचे अभिनंदन करून सात मे रोजी मतदान करण्याचे तसेच इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्याबाबत आवाहन केले विश्रामबाग सांगली येथून काढण्यात आलेली सायकल रॅली पुढे पुष्कराज चौक राम मंदिर मार्गे भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम सांगली येथे या रॅलीची सांगता झाली यावेळी उपस्थित मान्यवरांनी सात मे रोजी मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले यावेळी उपस्थित सायकलपटू पत्रकार यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला उत्साहपूर्ण वातावरणात या सायकल रॅली कार्यक्रमाची सांगता झाली सर्वांना करतो आणि सर्वांना विनंती करतो सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे सगळं मी जास्तीचे जास्त लोक आपल्या घरातून बाहेर येऊन आपल्या जवळ असलेल्या पूलिंग केंद्रामध्ये जाऊन सर्वांनी मॅक्सिमम लोकांनी मतदान करतो जवळचे असलेले पोलिंग केंद्रामध्ये जाऊन आपण सर्वांनी वोट करावा आणि वोट करण्यासाठी आपण सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा लोकशाहीचा अतिशय उत्कृष्ट पाऊल म्हणजे ते मतदान आणि ते आपला लोकशाहीचा एक एक आत्मासारखा आहे तर माझा सर्वांना विनंती आहे की सात मे दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी येऊन मतदान करावा आणि त्या दिवशी हॉलिडे पण आहे सो देखो कोणी हॉलिडेमध्ये